नमस्कार, मी दीपाली दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण दोन महत्त्वाच्या घरगुती टिप्स अँड ट्रिक्स पाहणार आहोत. एक म्हणजे घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणांची काळजी कशी घ्यावी, तसेच दुसरी टीप घरातील चाकू, कात्री तसेच किसनी याची निगा कशी राखावी हे पाहणार आहोत. सुरुवातीला आपण घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणांची काळजी कशी घ्यावी हे पाहूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मिक्सर वापरताना झाकण नीट लावा, अन्यथा मिश्रण सांडू शकते. इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरण्याआधी हात कोरडे असावेत, त्यामुळे शॉर्ट सर्किट व झटका टाळता येतो. मिक्सर किंवा ग्राइंडरमध्ये गरम वस्तू टाकू नका, त्यामुळे मोटार खराब होण्याची शक्यता असते. इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरल्यानंतर नेहमी त्याचा प्लग काढून ठेवा, त्यामुळे विजेचा होणारा अपव्यय टाळता येतो आणि अपघातसुद्धा टाळता येतो. मिक्सरचे ब्लेड साफ करताना इलेक्ट्रिकल प्लग काढलेला असावा, सुरक्षतेसाठी महत्त्वाचे आहे. फ्रीजमध्ये डायरेक्ट गरम अन्न ठेवू नका, त्यामुळे फ्रीजरवर ताण येतो व अन्न थंड करत नाही. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या वायर्स चेक करून घ्या, त्या झिजलेला किंवा तुटलेल्या असतील तर लगेच बदलून घ्या. कोणतीही इलेक्ट्रॉनिक उपकरणे स्वच्छ करताना डायरेक्ट त्यावर पाणी ओतू नका, ते वरून कपड्याने पुसून घ्या. फ्रीज साफ करताना प्लग काढून फ्रीज साफ करा, नाहीतर करंट बसण्याची शक्यता असते. वॉशिंग मशीनमधील कपडे काढताना मशीन बंद करून कपडे काढून घ्या, म्हणजे करंट बसण्याची शक्यता दूर होते. चला तर मैत्रिणींनो, यानंतर आपण चाकू, कात्री आणि किसनीची निगा कशी राखावी यासाठी टिप्स आणि ट्रिक पाहणार आहोत. चाकू, कात्री आणि किसनी वापरल्यानंतर लगेच स्वच्छ धुवून कोरडी करून ठेवा, त्यामुळे त्यावर गंज येणे टाळता येते. धातूंच्या वस्तूला नेहमी खोबरेल तेल लावा, त्यामुळे गंज येत नाही. चाकूला धार देण्यासाठी घासणी वापरा, एकाच बाजूने घासणी फिरवा. लिंबू आणि मीठ वापरून किसनीवरील गंज काढता येतो, हा एक नैसर्गिक उपाय आहे. गंजलेले चाकू विनेगरमध्ये भिजवा व स्क्रबरने घासा, त्यामुळे ते स्वच्छ होतात. किसनीची धार वाढवण्यासाठी त्यावर अल्युमिनियमची फॉईल घासा. कात्रीची धार वाढवण्यासाठी अल्युमिनियम फॉईलच्या घड्या कापा, त्यामुळे धार तेज होते. बेकिंग सोडा व पाण्याची पेस्ट गंजलेली कात्री स्वच्छ करते. कात्रीला खोबरेल तेल लावा, त्यामुळे त्यावर गंज येत नाही व कात्री मऊ चालते. मिक्सरच्या ब्लेडला धार यावी म्हणून कोरडी साखर वाटा.
या घरगुती टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला टिप्स आवडले असतील तर जरूर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका उपयुक्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.